Orange city Nagpur. नमस्कार, मी आहे अंकित वेंगुर्लेकर आणि NDTV मराठीची खास मोहीम let's startup in महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. नागपूर शहर हे जगप्रसिद्ध आहे संत्र्याच्या शेतीसाठी. इनफॅक्ट ऑरेंज सिटीच म्हणतात त्याला. पण त्याच्याच बरोबर विदर्भ क्षेत्रात शेतकऱ्यांचे वर्षानुवर्ष दुष्काळाने हाल केले आहेत. आज आपण एका अशा प्रेरणात्मक स्टार्टअप फाउंडरला भेटणार आहोत ज्यांनी ह्या परिस्थितीला चॅलेंज करण्याचा जबरदस्त प्रयत्न केला आहे, त्यांचं स्टार्टअप ग्रामहित याच्याबरोबर. त्याचबरोबर नागपूरमध्येच स्टार्टअप इकोसिस्टमला भर देणारी एक पॉप्युलर कॉफी चेन कॉरिडॉर 7चे फाउंडर मिथिलेश यांच्याबरोबर गप्पा मारू, खूप सारी कॉफी पिऊ आणि जाणून घेण्याचा प्रयत्न करू की स्टार्टअप बनवण्याकरता कॉफी शॉपची किती महत्वाची भूमिका असते. स्टार्टअप इकोसिस्टमची एक मजेदार गोष्ट ही असते की थर्ड स्पेसेस खूप जास्त महत्वाचे असतात. थर्ड स्पेस म्हणजे काय? आपलं घर असतं फर्स्ट स्पेस, ऑफिसेस असतात second space, third spaces coffee shop सारखे जागा असतात या ना. आणि हे इम्पॉर्टंट ह्याच्याकरता असतात कारण इकडे एक ऑर्गॅनिक आयडिया एक्सचेंज होत असते. तुम्ही जॅम करता, टिश्यू पेपर काढतात, वेगवेगळ्या लोकांबरोबर गप्पा मारतात, इन्स्पिरेशन मिळते, मोटिवेशन मिळते, चांगली कॉफी असते, मजा असते, रिलेशनशिप्स होतात. And that is why third spaces are so important startup इकोसिस्टमसाठी. So एक मजेदार कॉन्व्हर्सेशन आपण करणार आहोत विथ कॉरिडॉर 7चे founder Mithilesh. Welcome to the show, Mithilesh.
Thank you so much.
Awesome. आणि एक कम्प्लिटली युनिक सोशल ऑन्टरप्रिनरशिप जो एक स्टार्टअप आहे ग्रामहित नावाचा. Shweta is the COO आणि co founder of Gramhit. Welcome to the show.
Thank you.
Awesome. So सगळ्यात आधी origin story. So talk to Shweta की तुम्ही आणि तुमचे हजबंड ग्रामहित कसं सुरू झालं, काय बॅकग्राऊंड स्टोरी होती आणि काय एक्झॅक्टली करतं ग्रामहित?
सो बेसिकली मी आणि माझे हस्बंड दोघेही जण एक शेतकरी कुटुंबातून आलेलो आहोत. माझ्या आईवडिलांनी खूप कष्ट करून आम्हाला वाढवलं. म्हणजे प्रत्येक शेतकरी कुटुंबातून आलेला व्यक्ती हा चांगला आयुष्याची स्वप्न बघत असतो, परंतु सततचा दुष्काळ आणि नंतर त्याच्यानंतर त्याच्यावर आलेलं कर्ज यामुळे फारच म्हणजे कठीण परिस्थितीला सामोरं जावं लागतं आणि त्यातलंच माझं पण एक कुटुंब राहिलेलं आहे. हे सगळे एक्सपिरियन्सेस मी आणि माझ्या मिस्टरांनी दोघांनी अतिशय जवळून बघितले आणि त्यानंतर कुठेतरी आपण म्हणजे मी IIT हैदराबादमधनं मास्टर्स केलं आहे डेव्हलपमेंट स्टडीजमध्ये. माझ्या मिस्टरांनी तीच मुंबईमधनं मास्टर्स इन हे केलं आहे, त्यांनी सोशल एंटरप्रिनरशिप केलं आहे. आपल्या ह्या शिक्षणाचा फायदा जर आपण जिथनं ज्या कम्युनिटीमधून आलेला आहोत त्या कम्युनिटीला या सगळ्या जे दुःख आपण बघितले त्यातनं वर काढण्यासाठी जर करू शकलो नाही तर काय फायदा. एक चांगला ल्युक्रेटिव्ह जॉब आम्हाला होता आणि खूप सुखासुखी कुटुंब आमचं होतं, पण तो सोडून आम्ही गावात परत जाऊन आपल्या शेतकरी बांधवांसाठी काहीतरी करण्याचा निर्णय घेतला. बेसिकली आम्ही म्हणजे 2018मध्ये गावामध्ये परत आलो. माझं आर्णी तालुक्यामधलं वरुड हे गाव आहे, म्हणजे माझं सासर. एकेकाळी आपण बाहेर देशातनं अन्नधान्य आयात करत होतो, आज आपण सेल्फ सफिशियंट झालो आहे, दुसऱ्या देशांना निर्यात करतोय, पण शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढलं का?
निर्यात.
मग काय करायला पाहिजे, काय प्रश्न मुख्य काय आहे यावर विचार करत असताना आम्हाला दोन मुख्य समस्या जाणवल्या. त्या म्हणजे एक तर शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च वाढलेला आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न होता की शेतकऱ्यांनी उत्पादन केलेला माल विक्री करणं आणि त्या विक्री करताना म्हणजे काढणीनंतरच्या त्या सगळ्या समस्या, त्याच्यामध्ये त्याच्याकडे साठवणुकीची व्यवस्था नव्हती, कुठे माल विकायचा, कोणत्या भावाने विकायचा, कधी विकायचा याची कुठलीही शाश्वती नव्हती आणि माहिती सुद्धा नव्हती.
मजबुरीमध्ये ते विकून द्यायचे.
मग याच्यावर काय करता येईल याच्यातनं आमचा ग्रामीणची मूळ संकल्पना ॲक्च्युली जन्माला आली.
कमाल. आता किती वर्ष झाले? 3 वर्ष झाले तुमच्या स्टार्टअपला, 3-4 वर्ष, आणि पॅन्डेमिक बेबी होता हा स्टार्टअप, बरोबर? तर किती शेतकऱ्यांना इम्पॅक्ट आलेला आहे पॉझिटिव्हली, हे काही डेटा पॉइंट्स?
बिलकुल, आज जवळपास 35,000 शेतकऱ्यांसोबत आम्ही काम करतो आहे.
कमाल
महाराष्ट्र आणि आंध्र प्रदेशमध्ये आमचं काम चालू आहे. जवळपास 118 फार्मर प्रोड्युसर कंपन्या आहेत ज्या आमच्यासोबत जोडलेल्या आहेत. आणि मला आणखीन सांगायला आनंद होईल की आमच्या जे सर्व शेतकरी आहेत त्यातले 35% ह्या महिला शेतकरी आहेत.
कमाल कमाल, ॲब्सोल्युटली अमेझिंग. हे जे स्टार्टअप तुम्ही सुरू केलं, हे स्टार्टअपच्या भाषेत बूटस्ट्रॅप स्टार्टअप होतं?
अगदी थोडंसं बूटस्ट्रॅप होतं, पण आम्ही अगदीच सुरुवात केली त्याचवेळी आम्हाला ॲक्युमन इंडिया जे आहे त्यांनी आम्हाला इन्व्हेस्ट केलं होतं.
अरे वा,
It is in the form of convertible note, but that was very relief. आता आमच्याकडे 11 लोकांची टीम आहे, महाराष्ट्र, आंध्र प्रदेश आणि आणखीन एक झारखंडमध्ये सुद्धा आता आम्ही एक नवीन प्रोजेक्ट सुरू केला आहे.
अरे वा.
सस्टेनेबल फार्मिंग प्रॅक्टिसेसवर जोर देतो आहे. म्हणून आम्ही VARC, village agrological resource centre या नावाने त्यांच्या गावातच ही सिस्टम उभी केली आहे, ज्याच्यामध्ये शेतकऱ्यांना कस्टमाइज इन्फॉर्मेशन मिळेल की त्यांना सस्टेनेबल फार्मिंगसाठीच्या ज्या ज्या काही नॉलेज सिस्टम लागत आहे, ॲडवायझरी लागत आहे, ती त्यांना तिथे प्रोव्हाइड केली जाईल.
कमाल, this is so amazing.
खरंच म्हणजे याच्यामध्ये जवळपास 50% शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च कमी करण्याची कॅपॅसिटी आहे.
कमालीची गोष्ट आहे आणि मजेची गोष्ट ही आहे की this is a Nagpur startup, म्हणजे नागपूरमध्ये अमेझिंग अशा गोष्टी होत आहेत. कॉरिडॉर 7, मिथिलेश, एक चार्टर्ड अकाउंटंट पासून तुझी ऑस्ट्रेलियाला तू झेप घेतोस, जातोस, कॉफी प्यायची आवड आहे आणि एक पूर्ण नवीन कॉफी ब्रँड तू बनवतोस आणि नागपूरची एक नवीन मोठी कॉफी चेन तू बनवतोस.
Yes.
Talk to us about this.
So coffee actually came खूप नॅचरली टू मी. म्हणजे जेव्हा मी ट्रॅव्हल करायचो तेव्हा मी I used to visit lot of cafes आणि मग क्वेश्चन तेच व्हायचं की यार, every coffee is different, what is it like? आणि I always knew there is more to this. It's not a limited thing, it's just a beverage, it's just a coffee shop, it's just a roastery or something like that.
बरोबर.
So went to Melbourne. तिकडे when I went there for the first time and I started meeting people in coffee, I'm like, this is the answer to my question की यार, there is much more to coffee. So one thing led to the other. I started working for this company in Delhi.
अच्छा,
They were also looking out for somebody who's into coffee, and they were like a very small company, like 3-4 people initially.
अरे वा,
I'll connect this. So basically, India is the 6th largest coffee growing nation in the world, but 98% of the coffee goes outside.
अरे वा,
It gets exported, which is in a way good, but also a sad story because India's a population आणि India's a consumption असूनही आपण आपल्या फार्मर्सला आपण सपोर्ट नाही करू शकत.
अरे बापरे,
So 2017 when we started off, तेव्हा म्हणजे सगळ्यांनी म्हणजे मला म्हटलं होतं की you have lost it, तू म्हणजे मूर्ख झालेला आहे, कारण की तुझं. I was also consulting lot of players in coffee in Myanmar, in the US. There were 3-4 brands, and they're like, out of place in Nagpur कशाला? I'm like, I'll see, I'll let you know. And they were right. They were right in a way ki yaar, because they hadn't thought through na, म्हणजे की यार क्या हो सकता है potential. The best part was the city was ready.
अरे वा,
So back then the city was very much ready. It was just about being fearless about it and just liking what you do.
Nice,
So आमचं tagline is dreams don't see what address they come from.
Oh nice.
<laughs> So it was a very, it was challenging because जे आमची रिक्वायरमेंट होते वेंडर्स कडनं, त्यांनी असं ओ
बरोबर. किंवा इव्हन बरिस्ता जे ऍक्च्युअल लोक कॉफी बनवतात ते तो टॅलेंट अवेलेबल एखाद वेळी नसेल, तुला त्यांना शिकवावं लागत असेल.
ॲब्सोल्युटली ॲब्सोल्युटली जे आधी बरिस्ताला रिस्पेक्ट नव्हता आणि तर this profession is taken, this the most, what you say, thankless profession, absolutely thankless profession, right?
Thankless.
That is what I wanted to change कि कोई यहाँ पे ऐसा करके बुलाएगा नहीं, bring that respect so that they become a family. Now we get, I mean, so I also have started a small academy where we are training all the rural people who are interested to come over here. That is where we are also introducing ourselves, where we want to start training in the hospitality and management.
अरे वा,
Sadhya, over 450 cafes in the country are using Corridor 7 coffee.
अरे बापरे,
So we are roasting for them, we are roasting partners for them, and there are like about 10 hotel chains who have started using coffee now.
कमाल.
आधी ॲक्च्युली कॉरिडॉर 7चं नाव was supposed to be Liberal Ground Coffee Roasters.
अच्छा, what is Corridor 7? हे काय नाव आहे?
Corridor 7, so माझं first memory of coffee was from my school corridors.
अच्छा,
तिकडे टीचर्ससाठी कॉफी ब्रू व्हायची आणि me and my friend, we used to just go and smell it. It is so fresh because you're not allowed to drink coffee. Seven is because there was a Sufi saint called Brother Baba Budan. Coffee was basically banned to be smuggled, I mean, exported from anywhere. इंडियामध्ये coffee was not growing as much.
बाबा बुडनगिरींनी तर इंडियामध्ये आणली कॉफी चिकमंगलूरला.
त्यांनी इकडे आणलं कॉफी. सेवन ग्रीन बीन्स त्यांनी आणले, ते चिकमंगळूरला प्लांट केले and that is how coffee started growing.
करेक्ट.
So it's a culmination of my first memory and how India started growing coffee.
अरे कमाल, कमालची गोष्ट.
That's how it is, yeah.
Super. So I want to know from both of you, नागपूरचा काय एक्सपिरियन्स आहे? महाराष्ट्रामध्ये स्टार्टअपचं जे एक वेगळी लहर चालू आहे, पूर्ण देशामध्येच आहे, पण महाराष्ट्रामध्ये नागपूरमध्ये जी इकोसिस्टम आहे, जसे कनेक्शन्स आणि कॉन्टॅक्ट्स आणि मेंटॉर्स आहे, काय एक्सपिरियन्स आहे श्वेता तुमचा ग्रामहितला घेऊन?
खूप चांगला एक्सपिरियन्स राहिला आहे माझा तरी. टाय नागपूर जे हे आहे, मेंटरशिप सेंटर आहे, काही हरकत नाही, त्यांनी मला बऱ्यापैकी सपोर्ट केला आहे. त्यांच्या थ्रू मी दुबईला ग्रामीण पिच केलं होतं.
अरे वा.
स्पेशल वुमन एंटरप्रेनरसाठी तो एक प्रोग्राम होता, ज्याच्यामध्ये जगभरातल्या वुमन एंटरप्रेनरनी त्यांचे त्यांचे बिझनेसेस हे केले, शोकेस केले होते.
जे नवीन युवक आहेत, जे बघतायत हा शो किंवा they are looking for inspiration, अशा लोकांसाठी काय ऍडवाइस असेल तुमचा?
I think मला असं वाटतं की जसं यांनी म्हटलं की कुठल्याच आयडियाला ॲड्रेसची गरज नाही आहे. आमची टॅगलाईन आहे की we cultivate trust. आम्ही विश्वास पेरतोय ॲज अन फार्मर, आम्ही सगळ्यांमध्ये विश्वास पेरतोय की तुम्ही करू शकता. आम्ही शेतकरी कुटुंबातनं जर आलोय तर आम्ही करू शकतोय तर तुम्ही पण करू शकता. हा एक विश्वास सर्वसामान्यामध्ये पेरण्याचा प्रयत्न ग्रामीणच्या माध्यमातून आम्ही करतोय. पण आज या तुमच्या माध्यमातून मला असं वाटतं की मी बाकीच्या एंटरप्रेनरला सांगू इच्छिते की तुम्ही जे कुठलं स्वप्न पाहत आहेत, जो कुठलं लार्जर विजन तुम्ही तुमच्या डोळ्यासमोर ठेवताय, ते पूर्ण करण्यासाठी जी जान लावून द्या. तुमचं पॅशन हेच तुमचं मला वाटते मोटिवेशन असेल आणि करत राहा.
Adding to जे यांनी म्हटलं, I think it's not a 9 to 5 at all. It's not a 9 to 5 at all.
It is a 24/7.
It's a 24/7. It will never be smoothened out. So if you think की कधी ते स्ट्रीमलाईन होणार, कधी स्ट्रीमलाईन होणार आहे. And second, I generally feel this is also what I started off very recently.
You have to build your own ecosystem.
All the very best. I think महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांसाठी ग्रामहित सारख्या संस्थेला, स्टार्टअपला सक्सेस मिळणं हे खूप जरुरी आहे, खूप महत्वाचं आहे. So thank you so much. पूर्ण देशाच्या शेतकऱ्यांना तुमच्या कामामुळे फायदा होतोय. And more power to you, Mithilesh. Thank you for the absolutely epic coffee. Sorry for spilling the beans, but really delicious coffee, amazing vibe and proudly made in Nagpur.
<laughs>
How awesome is that? More power to you. आणि अजून जास्त यश, अजून जास्त ब्रांचेस, अजून जास्त एक्सपॅन्शन होऊ दे आणि एका दिवशी ऑस्ट्रेलियन लोक इकडे येतील आणि म्हणतील की नागपूरची बेस्ट कॉफी आम्हाला प्यायची आहे.
Oh wow. <laughs> For sure, for sure.
Yes, all the best. Thank you so much.
Thank you so much.
Mithilesh आणि श्वेताला भेटून जेवढा जास्त जोश आलेला मला, मी काय सांगू तुम्हाला. I am sure त्यांची स्टोरी बघून तुम्हालाही एवढा जोश आला असेल. Welcome back. तुम्ही बघत आहात Lets Startup In Maharashtra, NDTV मराठीची खास मोहीम, जिकडे आम्ही कव्हर करत आहोत स्टार्टअप इकोसिस्टम अख्ख्या महाराष्ट्रामध्ये. आणि आज आपण लक्ष देतोय नागपूर शहरावरती. आजच्या धमाकेदार एपिसोडमध्ये आता पुढे भेटणार आहोत आपण समीर बेंद्रे यांना. TIE Nagpur या संस्थेचे ड्रायव्हिंग फोर्स आहेत ते आणि स्टार्टअप्सना स्वप्नांपासून सक्सेस स्टोरीज पर्यंत कसं घेऊन जायचं याच्यावर ते खूप चांगलं काम करतात. गेल्या अनेक वर्षांपासून समीरने नागपूरच्या स्टार्टअप इकोसिस्टमला खूप तयार केलं आहे. जाणून घेऊया त्यांच्याकडनं त्यांचा अनुभव.
नमस्कार, मी समीर बेंद्रे. आता मी एका NGO बरोबर असोसिएटेड आहे. त्याचं नाव आहे Share Our Strength. Share Our Strength he no kid hungry आणि चाइल्ड हंगरवरती काम करते. त्याच्या व्यतिरिक्त मी पर्सिस्टंट फाउंडेशनबरोबर ट्रस्टी आहे आणि कम्युनिटी सर्व्हिस आणि या एरियामध्ये काम करतो. अजून एक जी मोठी जबाबदारी मी इतक्यातच घेतलेली आहे ती म्हणजे नागपूरच्या टाय चॅप्टरचं प्रेसिडेंटशिप. त्यासाठी आंतरप्रिनरशिप, स्टार्टअप्स यांना एनकरेज करणं आणि नवी स्टार्टअप इकोसिस्टम डेव्हलप करणं हा त्याचा फोकस आहे.
Thank you so much Sameer, आमच्याबरोबर बसून बोलण्यासाठी on a nice warm Sunday morning इकडे नागपूरमध्ये. हे टेम्परेचर नॉर्मल आहे का, 37-38 डिग्री?
कमी आहे ॲक्च्युली.
<laughs> You're a Nagpur boy, म्हणजे लहानपणापासून इकडेच बॉर्न अँड ब्रॉट अप का कुठे कुठे अजून राहिला?
बॉर्न इन दिल्ली, जन्म दिल्लीचा आहे, पण कर्मभूमी नक्कीच नागपूर आहे.
अरे वा.
मागच्या 40 वर्षापेक्षा जास्त नागपुरातच आहे.
जस्ट टॉक टू अस की नागपूर कसं बदललंय गेल्या 3-4 दशकांमध्ये आणि खास करून आता स्टार्टअप आणि ऑन्टरप्रिनरशिपच्या लेन्सने काय एक वेगळी लहर दिसते नागपूरमध्ये?
25 ते 30 वर्षापूर्वी लोकांचा समज होता नागपूर एक मोठं शहरपेक्षा एक मोठं गावासारखं आहे.
अरे वा.
विलेज लाईक माइंडसेट आहे लोकांचा. लोक आरामात राहतात. पेस किंवा अर्जन्सी जी आपण मोठ्या शहरांमध्ये पाहतो ती तुम्हाला दिसत नाही. एक तेव्हाची एक आख्यायिका होती की बा नागपूरमध्ये लोक खूप आळशी असतात, लोकांना काही हे नसतं. का? कारण की इकडची जमीन खूप सुपीक आहे, इकडे लोकांना काही व्यवसाय करायची गरज नाही. म्हणजे अशी गोष्ट होती की लोकांनी सकाळी दुपारी आपण जेवताना वांग्याची भाजी खाल्ली आणि नंतर हात धुतले, जिथे तुम्ही हात धुतले तिथे वांग्याचे जे थोडेसे सीड्स जे पडले तिथून नवीन वांगी येतात, तर तुम्हाला मेहनत करायची गरजच काय?
अरे <laughs>
असा एक जुना समज होता नागपूरचा. तिथून आजचं जे नागपूर आहे ते not only खूप चांगलं डेव्हलप झालेलं आहे, पण माझ्या म्हणण्याप्रमाणे आणि माझं एक जे काय मी बघितलंय भारतभर दुसऱ्या देशांमध्ये, आज भारतातलं एक टॉप किंवा 3 किंवा 4 लिव्हेबल स्टेट्समध्ये, सिटीजमध्ये नक्कीच नागपूरला ह्याच्या म्हणण्यात यावं.
कमाल आहे. That's a huge ground जे कव्हर झालेलं आहे. आणि ऑफकोर्स याच्यामध्ये सक्सेसिव्ह सरकारांनी जे इन्फ्रास्ट्रक्चरवर जबरदस्त काम केलं आहे, एज्युकेशन जो एक मोठा बेस आहे नागपूरचा, that is a big contributing factor. From a startup point of view हे कसं हार्नेस करता येतं? कारण जर एवढी सगळी, म्हणजे जसं तुम्ही म्हणतात जमीन एवढी सुपीक आहे, so even from a startup point of view जर all the other ingredients are in place, तर मग एक जे एक्सप्लोजन किंवा लॉन्च पॅड मिळालं पाहिजे स्टार्टअपचं, ते त्याचं चीज होत आहे का इकडे?
yes. आता एक मी जस्ट टायच्या कॉन्टेक्स्टमध्ये बोलतो. आम्ही जवळपास 15 वर्षापूर्वी पहिल्यांदा टाय नागपूरला सुरू केलं. तेव्हापासून आत्तापर्यंत आम्ही जे टायमध्ये किंवा जिथे आम्ही आंतरप्रिनरशिप स्टार्टअप्सना ज्यांना एनकरेज करतोय ते बघितलंय, आम्हाला लक्षात येतंय की with the changes in the education ecosystem, with the right education institutes coming here, whether it is IIMs आलं, IIIT आले, VNIT इथे इंजिनिअरिंग कॉलेजेस होते, बाकी इंजिनिअरिंग कॉलेज होते, म्हणजे आताचा जो ॲटमॉस्फिअर आहे तो नागपूरमधलं जे स्टार्टअप आणि रिलेटेड इकोसिस्टम आहे that is really prime for an explosion. आणि नुसतं टेक्नॉलॉजी किंवा IT ecosystem startups नाही, तर नॉन IT पण म्हणा, ॲग्रीटेक म्हणा, which is a big area here, mining and related म्हणा, त्याच्या रिलेटेड पण स्टार्टअप्स, टेक्नॉलॉजी म्हणजे आजकाल कसं झालेलं आहे, टेक्नॉलॉजीचा बऱ्यापैकी मिक्स झालेला आहे.
बरोबर.
पहिले कसं होतं की IT तुम्ही वेगळं समजायचा, ॲग्रिकल्चर वेगळं समजायचा, मॅन्युफॅक्चरिंग तुम्हाला वेगळं कळायचं.
पण आता प्रत्येक गोष्टीत टेक आलंय.
आता सगळं प्रत्येक प्रत्येक गोष्टी टेक आलेलं आणि मिक्स झालेलं आहे.
So one thing is of course education, खूपच इम्पॉर्टंट घटक आहे या पूर्ण. मला वाटतं स्टार्टअप इकोसिस्टम मध्ये तीन मेजर ट्रायंगलचे एक हे असले पाहिजे त्रिकोण. नंबर 1 is education, ज्याने स्टुडंट्स सप्लाय किंवा राईट सेट ऑफ स्किल्स त्यांना शिकायला मिळतात आणि मग राईट सेट ऑफ अम्बिशन्स ते करू शकतात. दुसरं आहे फंडिंग इकोसिस्टम जरुरी असते आणि तिसरं आहे बरोबर को फाउंडर्स किंवा बरोबर जो टॅलेंट सप्लाय म्हणतात की तुम्हाला जर स्वतःच काही सुरू करायचंय तर चांगला बरोबर अप्रोप्रिएट टॅलेंट तुम्हाला मिळतोय का?
करेक्ट, बरोबर. I think finance हा इकोसिस्टीम ह्या एरियामध्ये बऱ्यापैकी राहिलेला आहे.
लोकांना ती फायनान्स आतापर्यंत टिपिकल ॲग्री लोन्स किंवा ह्याच्यामध्ये लोक होते, पण लोकांना लक्षात आलं आहे की ते ही जे सेम फंडिंग आहे that can also come to the startup ecosystem. आणि नागपूरमध्ये because of the current focus, whether it is by the government and environment, by the encouragement आम्ही त्यांना वेगवेगळ्या ऑर्गनायझेशनच्या थ्रू मिळते, नॅशनली इव्हन ग्लोबली जे इन्व्हेस्टर्स आहेत ते पण नागपूरकडे बघायला तयार आहेत.
अरे वा.
जे आधी लोकांना माहितीच नव्हतं की बा नागपूरसारखं शहर आहे ज्याच्यामध्ये एवढा पोटेन्शियल आहे, एवढे म्हणजे ॲडव्हान्टेजेस आहेत, तर ते पण म्हणून मला वाटत नाही आता फंडिंग डायरेक्टली हा प्रॉब्लेम. टॅलेंट आता जवळपास ग्लोबल आहे, आता तो डिपेंडन्स नाही आहे टॅलेंटवरती पहिल्यासारखा. इथे नागपुरात बरेचसे असे इकोसिस्टम्स आहेत ज्याच्यामधल्या समजा तुमचा जर मेन CEO इथे असेल तर त्यांचा CTO लंडनला बसलाय, कोणीतरी स्पेनमध्ये बसलाय, तर कोणीतरी बँगलोरमध्ये बसलाय. तर टेक्नॉलॉजी आणि ह्याच्यामुळे हे जे रिमोट कुठेही बसू शकतात.
रिमोट वर्कमुळे ते कुठेही बसता येतं. This sound amazing आणि खूपच चांगलं प्रॉमिसिंग पिक्चर दिसतंय, पण चॅलेंजेसही असतातच कोणत्याही गोष्टीमध्ये. सो काय वाटतं तुम्हाला की for Nagpur to become the startup hub, महाराष्ट्राचंच नाही पण बँगलोर सारखं पूर्ण देशामध्ये, काय चॅलेंजेस असू शकतात ज्यांना ओव्हरकम करावं लागेल आणि जरुरी आहे for that?
I see a very interesting challenge जो मला वाटतो याच्यामध्ये. एक चॅलेंज जो आहे की नवीन इन्क्युबेशन किंवा नवीन ग्रोथसाठी जे इन्फ्रास्ट्रक्चर पाहिजे, and now I am not talking जे इन्फ्रास्ट्रक्चर गव्हर्नमेंट तयार करते, म्हणजे रोड्स, मेट्रो किंवा जे हां, सिविक म्हणजे ऑफिसेस, बिल्डिंग्स या रिलेटेड जो इन्फ्रास्ट्रक्चर आहे त्याच्यामध्ये नक्कीच फोकस थोडासा आपल्या शहरामध्ये लोकांना टाकावा लागेल.
Civic infrastructure नाही. अच्छा, let's talk about some sectors. तुमचं काय प्रेडिक्शन आहे की कोणत्या सेक्टरमध्ये जास्त स्टार्टअप ह्याच्यातनं येऊ शकतात?
चार सेक्टर्स मला वाटतं की ज्याच्यामध्ये नागपूर आणि म्हणजे नागपूर जेव्हा म्हणतो ते नागपूरची बाजूची इकोसिस्टम किंवा विदर्भातला काही पार्ट पण कन्सिडर करतो, पण त्याच्यासाठी एक म्हणजे टेक सेक्टर तर सगळीकडे आहे, IT take sector तर सगळीकडेच फोकस आहे.
अच्छा,
दुसरे जे दोन तीन इंटरेस्टिंग सेक्टर आहेत म्हणून ॲग्रीटेक. सो ॲग्रीटेकसाठी नागपूरची कारण की काय उष्णता पण आहे, त्याच्यामुळे जमिनीवरती तुम्हाला वेगळे रिसर्च पण करता येतात, काही ॲडव्हान्टेजेस पण आहे. That is the second sector. Third sector is the textile sector. That is another area where Nagpur has huge potential. Mining and mining related activity. All mining, manganese ore is here, WCL, the world coal fields are here, all the steel mining, all lot of mining happens nearby. So mining and mining la lagnari technology. And another sector which we normally don't really talk about too much is defense and defense related production.
Defence.
Defense.
अच्छा.
कारण की कसं आहे की ना भारतामधले जे सगळे मोठे ऑर्डिनन्स फॅक्टरीज आहेत, जे आता नवीन नावं हे झालेले आहेत, काय महायंत्र, जे ऑर्गनायझेशन्स आहेत सगळे, ते सगळे नागपूरच्या अराउंड आहेत. म्हणजे नागपूर आहे, जबलपूर आहे, भंडारा आहे, इकडे सगळे सगळे आहेत. Again centre of the country आहे, सेफ्टी फॅक्टर्स जास्त आहेत. मला वाटतं हे एक सेक्टर पण आहे जे नागपूरमध्ये नक्कीच लोकांनी बघावं.
शेवटचे एक दोन प्रश्न, which is more about mindset.
Okay,
Startup is like a disruption, म्हणजे because it is uncomfortable आणि मोठी रिस्क असते त्याच्यात.
काय बरोबर.
हाय रिस्क हाय रिवॉर्डही आहे, पण हाय रिस्क हाय फेलियर पण आहे. राईट? सो ही मानसिकता कशी बदलताना दिसते तुम्हाला? हे कसं ऑन ग्राउंड दिसतंय तुम्हाला?
नागपूरचं चॅलेंज कुठे राहिलेलं आहे? हा जो चॅलेंज आहे ना, माइंडसेट जास्त करून ट्रेडर माइंडसेट राहिलेला आहे. तर ट्रेडर माइंडसेट होऊन तुम्ही entrepreneur, trader is also an entrepreneur, but trader mindset सोडून तुम्ही काहीतरी प्रॉडक्ट किंवा सर्व्हिसेस करणं आणि त्याला चेंज करणं, ती जी जर्नी आहे ती मागच्या 10 वर्षात आमच्या लोक, सगळ्या लोकांनी, मुलांनी आणि इव्हन बाकी बिझनेसेसनी ती पण पुढे नेलेली आहे आणि त्याचा ॲडव्हान्टेज आपल्याला आता दिसून पडतो.
Founder, बरोबर. Thank you so much आमच्यासाठी वेळ काढण्यासाठी and for giving us this unique perspective.
Thank you, thank you. It's a pleasure to talking to all of you, and hopefully Nagpur will be the next hub for all the startups in the country.
या एपिसोडच्या शेवटी येताना लक्षात ठेवा की प्रत्येक स्टार्टअपचा प्रवास एका पावलानेच सुरू होत असतो. तुम्ही नुकतीच सुरुवात करत असाल किंवा आधीच अनुभवी असाल, संशय येणं साहजिक आहे. बट एकमेका सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ. हा एपिसोड कसा वाटला तुम्हाला? Definitely let us know. इंस्टाग्रामवर आम्हाला सांगा आणि अजून काय तुम्हाला बघायला आवडेल let's startup in Maharashtra या खास स्टार्टअप शोमध्ये, हेही जरूर कळवा. धन्यवाद.